यूट्यूब फॅमिली कशी आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. Meena Dede. बघा, आजकालच्या जमान्यात काहीच कमी नाही आहे. लेडीजला काम करण्याची गरजच नाही. ही आहे झाडू मारण्याची मशीन. झाडू मारून कचरा काढून टाकते. आणि ही आहे लादी पुसायची. बघा, तुम्हाला बघून बघून घ्या, फक्त पूर्ण व्हिडिओ बघा, कुठले कुठले कामं करतात मशीननी. चला तर ही दोन मशीन झाली, झाडूची आणि लादी पुसायची. ही लादी पुसायची आणि ही झाडू मारायची. चला, इतर कपड्याची माहीतच असते, कपडे धुवून निघायची. आणि ही आहे दुसरी, कपडे धुवून टाकले की सुकून कडक घड्या मारायच्याच बाकी असतात, एवढे कडक होऊन निघतात ह्या मशीनीमधून. पूर्ण घड्या मारायच्या बाकी असतात. मोठे कपडे टाकले ना, वाकळा चादरी पूर्ण घड्या मारून निघतात ह्या मशीनमधून. म्हणजे कडक कडक होऊन, कसं आपण कडक उन्हात तापवून निघतो ना, तसं कडक उन्हात सुकून निघतात कपडे, तसे ह्या मशीनमध्ये सुकून निघतात, कडक कपडे होऊन निघतात. तर ही धुवून काढायची आणि ही पूर्ण सुकून कडक व्हायची. ही झाल्या चार मशीनी. आणि ही भांडे स्वच्छ स्वच्छ घासून निघायचे, एकदम चमकतात भांडे. ही पाचवी मशीन. तर बघा, अशा मशीनी निघाल्यात. लेडीजला अर्ध तरी काम पूर्ण होतं, अर्ध काम म्हणजे निघून जातं मशनीवानं. लेडीजला काम एवढं कमी आहे, कमी पडतं अशा मशनी असल्या. बघा, झाडू पोचा, कपडे धुवून निघायची, कपडे सुकून निघायची, भांडे स्वच्छ घासून सुकून निघायचे. हे अशा पाच मशनी. तर बघा काय आहे लेडीजचं, एकदम आईस आरामाचं काम आहे. बघा, छान छान अशा मशनी आहेत, पाच मशनी. कशी वाटला व्हिडिओ? आणि पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे समजेल मशनी कसल्या कसल्या आहेत. चला, बाय.